ज्या वेळेला साडेसाती सुरू असते त्यावेळेला कसोटीची पराकाष्ठा होते, कसोटी लागते, कारण कर्मफलदाता आहेत शनी महाराज. जी तुम्ही कर्म केलेली असतात ती साडेसातीमध्ये त्याचे फळ भोगायची तयारी ठेवायची असते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवांना काळा रंगावरती त्यांचा प्रभाव आहे, प्रभुत्व आहे, म्हणून काळ्या रंगाच्या वस्तू दान करायला सांगितलेल्या आहेत. जसं छत्री, चप्पल, त्याच्यानंतर घोंगडी, काळे उडीद अशा प्रकारच्या वस्तू, काळ्या रंगाचं कापड अशा प्रकारच्या वस्तू ह्या दान करायला सांगितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे हनुमंताची जर उपासना केली तर आपल्याला शनिदेवाचा त्रास हा कमी होतो. आता शनिदेवांच्या ह्या त्रासातून सुटण्यासाठी बरेच लोक बरेच प्रयत्न करतात. लक्षात घ्या, ह्या वस्तू ज्या मी तुम्हाला आत्ता सांगितल्या, ज्या दान करायच्या आहेत, ह्यातील कोणतीच वस्तू ही जुनी नसावी. जुनं झालं, खराब झालं, तुम्हाला नको आहे, टाकून द्या. पण गरिबाला देताना अशा फाटक्या तुटक्या वस्तू देऊ नका. चांगल्या असतील तुमच्याकडे तर जरूर द्या. आधी त्यांना विचारा, तुम्ही वापरणार का, आणि ते हो म्हणाले तरच द्या. कारण की जर का असं फाटकं तुटकं हो असं जर का गरिबांना तुम्ही दान केलं तर गरीब लोकांवरती शनिदेवांची भयंकर प्रेम आहे त्यांना. त्यांना जर तुम्ही असं दिलं आणि त्यांच्या मनाला जर दुःख झालं तर शनिदेव तुम्हाला सोडणार नाहीत. म्हणून द्यायचंच असेल कुणाला तर चांगल्या वस्तू दान करा, अन्यथा देऊ नका. आणि विनाकारण शनिदेवांच्या कोपाला सामोरे जाऊ नका. एकदा का त्यांची दृष्टी पडली तर तुम्हाला कोणीसुद्धा त्या त्रासातून बाहेर काढू शकत नाही. ह्या गोष्टींची थोडीशी खबरदारी पाळा. कारण की बरेच लोक असं म्हणतात, चल जाऊ दे, फाटलं ना देऊन टाक गरीबाला. नाही, गरीबाला जरी द्यायचं असेल तर चांगलं द्या. जय भवानी, जय जगदंब.